मुंबईतली हवा दिवसेंदिवस दूषित होत असताना हवेमध्ये प्रदूषणाची टक्केवारी देखील मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे आणि हेच प्रदूषण सध्या गंभीर बाब बनलेली आहे. मुंबईतील हवा सध्या वाईट ते अतिवाईट या परिस्थितीमध्ये आहे. मुंबई महापालिकेनं प्रदूषणाचा सामना करण्यासाठी त्वरित आणि कठोर उपाययोजना करण्याकरता काही गाईडलाईन्स, काही मार्गदर्शक तत्व देखील प्रसिद्ध केली आहेत आणि या मार्गदर्शक तत्वांचं काटेकोर पालन करण्याचा देखील निर्देश देण्यात आलेले असले तरी प्रदूषण मात्र कमी होताना दिसत नाही. परिस्थितीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी निखिल चव्हाण यांनी.
मुंबईतील हवा दिवसेंदिवस खराब होत चाललेली आहे आणि याच खराब हवेमुळे प्रदूषण देखील मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. आपण दादर सायन या परिसरामध्ये आहोत. या परिसरामध्ये देखील आता संध्याकाळच्या सुमारास मोठ्या प्रमाणात हे जे धुकं पडलेलं दिसत आहे, हे धुकं नसून हे मोठ्या प्रमाणात प्रदूषण आहे ते दिसत आहे. या ठिकाणाहून रेल्वे ट्रॅकवरून जरी आपण पाहायचा प्रयत्न केला तरी सुद्धा पन्नास ते साठ मीटरच्या पुढे जर पाहिलं तर संपूर्णपणे धुका धुकं असलेलं हे प्रदूषण आहे ते मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे आणि हवेचं हेच प्रदूषण सध्या गंभीर बाब बनलेली आहे. वातावरणातील बदलामुळे मुंबईतील हवेच्या गुणवत्तेवरती विपरीत परिणाम होऊन वायू प्रदूषणात देखील मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याची माहिती पुढे आलेली आहे आणि यामुळेच मुंबई महानगरपालिकेने हवेच्या प्रदूषणाचा सामना करण्यासाठी त्वरित कठोर उपाययोजना करण्याची गाईडलाईन्स देखील जारी करण्यात आलेल्या आहेत. या गाईडलाईन्सनुसार या वाढणाऱ्या प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवरती वायू प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी प्रमाणित कार्यपद्धतीवरती यापूर्वीच लागू करण्यात आलेली आहे. त्यामध्ये बांधकामाशी संबंधित असलेल्या बाबींशी देखील याचा संपूर्णपणे समावेश आहे. व्हिडिओ नागेश धोत्रेसह निखिल चव्हाण, pudhari news, मुंबई.